नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझे घर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याची आमटी बघणार आहे. आमटी आपण वरीच्या भाताबरोबर खाऊ शकतो. छान लागते ही आमटी. ही आमटी लाल तिखट घालूनही करू शकता किंवा हिरवी मिरची घालूनही करू शकता. आपला उपवास असतो त्यावेळी शाबूऐवजी आपण वरी करतो, म्हणजे एकादस असली किंवा मंगळवार असला आपण वरीचा भात करतो. वरीच्या भाताबरोबर ही शेंगदाण्याची आमटी खूप छान लागते, कारण की नुसता भात वरीचा म्हणजे आपल्याला तो चांगला लागत नाही, त्यामुळे त्याच्याबरोबर ही आमटी खूप छान लागते. चला तर मैत्रिणींनो, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा. तसेच कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण बटाटू साल काढून घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता जो आपण बटाटू साल काढून घेतलेला होता तो खिसणीने असा खिसून घ्यायचा आहे व त्याचे असं बारीक खीस तयार करायचा आहे. बारीक खीस करायचा कारण की आपण आता आमटी करत आहे, त्यामुळे ते खीस जो आहे तो पटकन शिजला जाईल थोडासा तेलात भाजल्यानंतर. त्यामुळे बटाटो असा खिसून घ्यायचा. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे 1-1.5 पळी व तेल कडल्यानंतर आपण त्यात जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखटही घालू शकता. लाल तिखट जर घातला तर बिन मसाल्याचं लाल तिखट घालायचं, म्हणजे नुसता जो बुक्का असतो बॅडगी मिरचीचा तो वापरावा लागतो.
त्यानंतर आपण त्यात खिसलेला बटाटूचा जो खीस होता तो घालून तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. तेलात भाजल्यामुळे तो बटाटूचा खीस चांगला शिजला जाईल, त्यामुळे गॅस मंद करून तो खीस जो आहे तो आपण तेलात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण चवीनुसार त्यात मीठ घालायचे आहे व शेंगदाण्याचा जो आपण बारीक केलेला कूट होता तो घालायचा आहे. व ही जी आमटी असते ती एकदम अशी पातळ नाही करायची, अशी रबरबीतच करायची, म्हणजे आपल्याला ती वरीच्या भाताबरोबर खूप छान लागते. हे पहा, त्यानंतर मी पाणी घातलेलं आहे. पाणी मध्यमच घालायचं आहे, एकदम पातळ पण नाही करायची. मीठ घातलेलं आहे. थोडीशी किंचित आपण त्यात साखरही टाकणार आहे, म्हणजे त्याची जरा चव खूप छान येते. तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता बारीक चिरून. टोमॅटो बारीक चिरायचा व तेलामध्ये तो परतून घ्यायचा, म्हणजे चांगला शिजला जातो. हे पहा, आपल्या आमटीचा कलर किती छान आलेला आहे. यामध्ये तुम्ही चालत असेल तर कोथिंबीरसुद्धा घातली तरी पण चालते बारीक चिरून. किती छान आपली आमटी झालेली आहे बघू शकता तुम्ही. अशी रबरबीत आपली आमटी झालेली आहे. भाताबरोबर ती एकदम मस्त लागते. फक्त उपवासालाच नाही तर इतर वेळीही आपण अशी आमटी करून भाताबरोबर, साध्या भाताबरोबर पण ही आमटी खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा व मला कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला ती कशी वाटली ती. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर आपण पुन्हा भेटू नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.